आज आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन अरुच्या स्कूलचं. तर हे बघा, आरू बनली आहे मस्तपैकी पिकॉक. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आज आम्ही आरूला बनवलं आहे पिकॉक. तर पिकॉक बनवायला तिला जे फॅन्सी ड्रेस जे बॅकसाईडचं जे हे बॅकग्राऊंड हे केलं आहे मी तिला पिकॉकचं, ते आम्ही घरी बनवलं आहे. तर कसं बनवलं आहे तर चला तर बघूया आपण. तर हा कार्डबोर्ड घेतला मी, त्याला एक कार्डबोर्ड घेतला. त्याच्यानंतर हे मला कलर लागणार आहे मोराच्या पंखाचे, ते चार्ट पेपर घेतले, एक गमची बॉटल, कापायसाठी कात्री, पेन्सिल आणि माझं मेजर टेप. <laughs> तर हे बघा, हे मी असे पॅटर्न्स काढले होते ते पंखांचे. तर 4 पॅटर्न होते हे आणि ह्या पॅटर्ननुसार प्रत्येक कलर आपण हे करणार. प्रथम मी याला वरतून थोडासा गोलाकार देऊन गोल असं कट केलं, म्हणजे एक छान असा गोल प्रकार, म्हणजे गोल असं दिसेल ते. तर हे बघा, त्याच्यानंतर आम्ही त्याला दोन्ही साईडनी ग्रीन कलर चिटकवणार आहोत. तर मी पहिले सेंटरला मध्ये तिला हँग करायला होल पाडलेले आणि त्याच्यामधनं तिला एक नॉट टाकणार होती, म्हणजे ज्याने ती म्हणजे खांद्याला बसेल असं. त्याच्यानंतर आम्ही ह्या ग्रीन कलरच्या याचे 2 पीस कट करून बॅक साईड फ्रंट साईड अशा दोन्ही साईडला चिपकवून घेतलं आहे फेविकॉलनी. आणि मग पुढे आपण हे बघा, त्याच्यानंतर हे मी पीसेस कट केले, पहिले ग्रीन पीस, मग ऑरेंज, येल्लो, त्याच्यानंतर ब्लू, नेव्ही ब्लू, जे जे कलर मला अवेलेबल भेटले आणि जे छान वाटले असे आम्ही कलर त्याला हे करून असे पॅटर्न्स कट केले. आणि नंतर हे आम्ही सर्व एकत्र हे करणार, एक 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 गम लावून त्याला चिटकवणार आणि हे असे प्रत्येक साईड साईडला लावणार. हे असे आम्ही सर्व चिटकून घेतले. त्याच्यानंतर थोडासा वेगळा लूक यायला म्हणून मी त्याला असं पेन्सिलनी ड्रॉ केलं आणि सिझरनी हलके हलके छोटे छोटे असे कट दिले, त्याच्याने ते पंख असे म्हणजे छान असं फुललेलं दिसेल तो पिसारा. तर छान असं मी घरीच केलं. हे बघा, थोडं हळूहळू हळूहळू छान असे वाटत पण होतं आणि झालं व्यवस्थित. तर आम्ही असे पंख वगैरे सर्व बनवून घेतले आणि सर्व पंखांना व्यवस्थित असे कट्स मारले, ज्याच्याने ते फुललेले दिसायला हवे. नाही तर असा लूक आणि त्याचा लूक फार फरक पडतो. त्याच्यामुळे तुम्ही करताना असे छोटे छोटे असे कट्स करा. पहिल्यांदा पेन्सिलने हे करा आणि नंतर हे बघा, आम्ही सर्व व्यवस्थित कट करून चिटकवले. आणि हे बघा, मी साईडला नॉट लावायला हे केले ना, तर हे नॉट लावलं मी, म्हणजे ज्याच्याने ती व्यवस्थित खांद्याला शोल्डरला लावेल असं. आणि हे बघा, आमचं रेडी आहे. त्याच्यानंतर मी तिचा बड्डेचं होतं त्यालाच मी तो पिसारा वगैरे लावला. हे हाताला तिला हे हे करायला, लावायला. अशा प्रकारे आमचं झालं आणि आरू इतकी खुश होती की हा तिचं झालं. आणि माझा पसारा बघा, इतका पसारा, इतकं हे. आणि टायमिंग बघा, रात्रीचे 12:30, 12:45 वाजत आले. <laughs> कंप्लीट 3 तास गेले हे यायला, पण फायनली झालं. आणि हे बघा आरूचे सर्व फ्रेंड्स किती छान असे तयार झालेले आणि वेगवेगळा लुक, वेगवेगळं हे खूप छान मुलांनी प्रेझेंटेशन केलं दिलेलं आणि इतकं छान बनलेले. त्याच्यामध्ये ही आरूची फ्रेंड आहे अरिज्ञा, सोलार झालेली, आरव आहे आणि याचं नाव आता आठवत नाही आणि तो हे रेव. असे आमचे सगळे हे मुलं, भरपूर मुलं होते पण. त्याच्यानंतर ह्या आरूच्या टीचर्स आहेत. त्याच्यानंतर छान असं इथं चालू होतं. काही मुलं बोलत होते, काही अजिबात बोलत नव्हते. आणि ही मुलगी होती टीचर, फॅन्सी ड्रेसमध्ये टीचर बनलेली छान. आणि त्याच्यानंतर आली आरू. आरू गेली तिथे पोचली आणि तिने जे पाठ केलेलं होतं ती गर्दी आणि सगळ्यांना बघून सगळं विसरली.
बोल बोल. My name is.
मी तिला इथून बोलते, अगं बोल ना गं, बोल ना गं.
अरे बोल.
तिने फक्त तिचं नावच सांगितलं. ओके केलं थोडंफार, गेली त्याला मत. <laughs>
Red light means stop. Yellow light means slow down. Green light. I have three colors. Red means stop. Green means go. Yellow means I.
भरपूर मुलं होते, खूप छान छान फॅन्सी ड्रेसमध्ये म्हणले होते. छान असं ही राणी लक्ष्मीबाई, ही आरूची फ्रेंड मायरा होती. आणि मुलं बोलतही छान होते. त्याच्यानंतर हा सोल्जर, त्याच्यानंतर ही परी. भरपूर होते पण किती शूट करणार. हा आरूचा क्लास होता, त्या आरूच्या टीचर आहेत. हे माझ्या मते पोलीस.
डॉक्टर आणि हे ऋषी, ऋषीमुनी पण आहेत आपल्याकडे. छान छान मुलांनी मस्त मस्त. आणि हा आरूचा पूर्ण क्लास आहे, सेक्शन ए, बालवाटिका ए यांच्या क्लासचं नाव आहे. आणि हे आहेत प्रिन्सिपल, आरूचे क्लास टीचर, पूर्ण यांचे टीचर आहेत प्रीप्रेपवाल्यांचे. आणि हे आरूचे क्लासमेट आहेत सर्व. छान असं त्यांनी हे केलेले. ही बघा आरू हसते. <laughs> छान असा कार्यक्रम झाला, छान वाटलं. तर मुलांनी स्पीच पण खूप छान छान दिले, पण आता इतक्या जणांचे ते अर्धवट पण चांगले नाही वाटत. जे मला छान बोललेत मी त्यांचे तुम्हाला दाखवले. आणि हे श्रावण बाळ आहे, खूप दोन श्रावण बाळ होते त्या टायमाला, दोघांनी छान स्पीच दिलेले, छान बोललेले. आणि ही माता लक्ष्मी.
Good morning. My name is Garima Santosh Bhatade. मैं आज बनी हूँ
रॅम्बो, मराठीत इंद्रधनुष्य.
Thank you.
आणि ही गरिमा एअर हॉस्टेस, ही पण छान दिसत होती. मला हिला बघून आठवतं, हिची मोठी बहीण पण हेच बनली होती जेव्हा ती प्रेपला होती. छान वाटलं तिला बघून. आणि हा आमचा कविराज. आणि ही महाराष्ट्रीयन छान नऊवारी घातलेली. त्याच्यानंतर हा होता, हा पण याचं नाव आता मला राजवीर. आणि हाही छान बनला होता. हा राम, जय श्रीराम बनले होते हे. त्याच्यानंतर हा होता रिओ, रिओ बनला होता किसान.
I am strong and brave. I fight for my country. I protect my country from enemies.
हा आहे आमचा सार्थ.
Country is my first duty. I love my country India very much. Jai Hind.
त्याच्यानंतर ही बनली होती ही दुर्वा. हा एक मुलगा हे बनला होता. CSF.
डॉक्टर, आर्मी, नेव्ही आणि ही प्रिन्सेस बनली होती. भारत माता.
अनिता गुप्ता. मोनी है शायद.
ही भारत माता होती आणि ती पण ॲक्च्युली भारत माताच आहे. ही रिद्धिमा, झाशीची राणी, राणी लक्ष्मीबाई.
ट्विन्स है वो.
मुलं इतकी छान छान काय काय बनली होती की त्यांचं ते दिसणं, त्यांचं ते ते बोलले, काही बोलले, काही अजिबात काही बोलले नाही, पण ते बघणं वगैरे त्याचं इतकं छान वाटलं. हे आपले महादेव, देवांचे देव महादेव. सगळं झालं. त्याच्यानंतर फर्स्ट आम्ही गेलो आहे प्रिशाच्या घरी. प्रिशा आमची बस बनली होती मिस इंडिया. वाव. दोघींना आम्ही सांगितलं थोडं गोल फिरा, आमच्याकडे बघा. क्युटी क्युटी दिसत होत्या दोघी दोघी जणी. ही वाटते ना मिस इंडिया. आणि ही बघा. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो घरी आणि थोडं म्हटलं काहीतरी तर शूट करायला हवं, म्हणून तिला बोलली जरा आमच्या गार्डनमध्ये जाऊन म्हटलं थोडंसं शूट करू. अशा प्रकारे.